उखळत्या पाण्यामध्ये मिरच्या टाकून तर पहा. तुमच्या थंबनेलवरून लक्षात आलंच असेल की आपण मिरच्यांची रेसिपी बनवतोय. तर पाण्यामध्ये मिरची घालून आपण एक असा नवीन आणि युनिक असा भन्नाट पदार्थ बनवणार आहोत की जो तोंडाची चव वाढवणारा असा आहे. नमस्कार मंडळी, मराठी किचन कट्टा या यूट्यूब चॅनलवरती आपले अगदी मनापासून स्वागत. रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे. तुम्ही जर मराठी किचन कट्टा या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. तर चला लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मी इथे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी अगदी आपल्याला खळखळीत असं गरम करून घ्यायचं आहे, उकळी येऊ द्यायची आहे पाण्याला. त्यानंतर इथे आपल्याला मिरच्या घालायच्या आहेत. तर मी इथे पोपटी कलरच्या ज्या लांब मिरच्या असतात त्या घातलेल्या आहेत. या जास्त तिखट नसतात. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही तिखट मिरच्यांचा सुद्धा इथे वापर करू शकता. तर आपल्याला गरम पाण्यामध्ये मिरच्या घातल्यानंतर दोन ते तीन मिनटं असं याला हलवत राहायचं आहे, मिक्स करायचं आहे. कमी गॅसवरती याला दोन ते तीन मिनटं छान अशी उकळी येऊ द्यायची आहे आणि मध्ये मध्ये याला हलवायचं आहे. आता याला आपण दोन ते तीन मिनटासाठी झाकून ठेवायचं आहे. परत एकदा उघडून याला चेक करायचं आहे की आपल्या मिरच्या शिजल्या आहेत की नाही. हे पहा, परत एकदा याला चांगलं असं आपण मिक्स करून घेणार आहोत. अल्टीपल्टी करून घ्यायचं आहे या मिरच्यांना आणि चेक करायचं आहे की मिरची शिजली आहे की नाही. हळूहळू या मिरच्यांचा रंग चेंज होतो आणि लक्षात येतं की मिरची शिजलेली आहे. तर अजून पण शिजलेली नाही आहे. आपण दोन मिनटं परत एकदा याला ठेवलं होतं. तर तुम्ही पाहू शकता आता हलकासा याचा कलर चेंज झालेला आहे. मिरची शिजली आहे की नाही कसं ओळखणार, तर मिरची ही फुगते आणि त्याच्यानंतर हळूहळू ही चपटी होते. जेव्हा ती पूर्णपणे चपटी होते, याचा कलर हलकासा पिवळा होतो, तेव्हा समजायचं की आपली मिरची ही शिजलेली आहे. तर हे पहा, आता आपली मिरची शिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता याला मी साईडला काढून घेते आहे. आता याच्यातलं पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे आणि मिरच्यांना चांगलं असं थंड होऊ द्यायचं आहे. आता मिरच्या छान अशा थंड झाल्या की याला बारीक असं आपण कट करून घेणार आहोत. तर मी अशा पद्धतीने याला बारीक असं कट करून घेतलेलं आहे. तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही ते कट करू शकता. तर आता इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये थोडं तेल घालायचं आहे आणि जिरे घालायचे आहेत. जिरे छान असे तडतडले की त्यामध्ये आपण लसण घालणार आहोत. तर लसण थोडा जास्तच घालायचा आहे. मी असा मोठा मोठा कट केलेला आहे लसण, बारीक असा जास्त करायचा नाही आहे, थोडा जाडा मोठाच ठेवायचा आहे आणि थोडासा ठेचून घ्यायचा आहे.
आता लसण घातल्यानंतर याला दोन ते तीन मिनटं आपण छान असं परतून द्यायचं आहे. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा मग कोणत्या शहरातून पाहतायत हे मला नक्कीच कमेंटमध्ये कळवा, म्हणजे मला सुद्धा कळेल की आपले व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतायत. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. तर आता इथे मी हळद घातलेली आहे आणि हळद घातल्यानंतर आपल्याला मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. तर मिरच्या घातल्यानंतर याला चांगलं असं आपण दोन ते तीन मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. तर कमी गॅसवरती आपल्याला मिरच्यांना परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही याला काय म्हणाल, मिरचीचा ठेचा म्हणाल की मग मिरचीची भाजी म्हणाल, तर प्रत्येक गावामध्ये किंवा शहरामध्ये वेगळ्या वेगळ्या नावाने याला ओळखलं जातं. तर युनिक अशी रेसिपी आहे. तर आता इथे चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर याला चांगलं असं आपण मिक्स करून घेणार आहोत. तर दोन ते तीन मिनटं छान असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये थोडीशी आपण कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घालणं ऑप्शनल आहे, असेल तर घाला, काही वेळेला आपल्याकडे घरामध्ये अवेलेबल नसते तरीसुद्धा चालेल. आता मिक्स केल्यानंतर याला शेंगदाण्याचा, भाजलेल्या शेंगदाण्याचा इथं जाडा मोठा असा कूट घातलेला आहे, तर तो घालायचा आहे. मी इथे एक चमचा घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कूटचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडंसं आपल्याला लिंबू पिळून घालायचं आहे. तर लिंबामुळे खूप छान अशी या मिरच्यांना टेस्ट येते. लिंबू घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल आवडत नाही घातलं तरीसुद्धा अशा पण त्या छान लागतात, पण लिंबामुळे खूप छान अशी या मिरच्यांना टेस्ट येते. तर हे पहा किती मस्त आपली मिरच्यांची भाजी किंवा मग ठेचा तयार झालेला आहे. तर तुम्ही या रेसिपीला काय नाव द्याल मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये कळवायला अजिबातच विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका युनिक आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.